सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. नवरात्रीच्या सर्व माझ्या मैत्रिणींना हार्दिक शुभेच्छा. नवरात्रीमध्ये प्रत्येकजण सेवा करत असतो देवी आईची. प्रत्येकजण आपापल्या परीने तिची सेवा करतो. कोणी देवी महात्म्य वाचतं, कोणी सप्तशतीचे पाठ करतात, कोणी कुंकुमार्चन करतं, कोणी नामजप करतं. मला पण थोडीशी तिची सेवा करायला आता वेळ म्हणायचं नाही, मिळत नाही, वेळ काढायचा असतो आणि करायचं असतं. तर छोटीशी सेवा म्हणजे कुंकुमार्चनची आहे. अगदी 10-5 सुद्धा मिनटं लागत नाही तशी ती सेवा आहे. कुंकुमार्चनमध्ये आपण विविध प्रकारे अर्चन करू शकतो. फलार्चन, फुलार्चन, फुलांच्या पाकळ्या 108, फलार्चनमध्ये काजू, मनुका, पिस्ता, बदाम याचं पण अर्चन करू शकतो आणि अक्षदा घेऊ शकतो. त्याच्यानंतर आपले कुंकवाने अर्चन करू शकतो. नाहीतर आपण हात जोडूनसुद्धा देवीला फोटोसमोर ठेवून, प्रतिमासमोर ठेवून घेऊन पूजा करू शकतो, आपण तिचं अर्चन करू शकतो. तर आज काल मनुका अर्चन केलं होतं मी, तर आज हे पिस्ता अर्चन आज करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला 108 पिस्ते, देवीची छोटीशी प्रतिमा किंवा सुपारी असेल तरी चालेल, हळद कुंकू, उदबत्ती, तेलाचा तुपाचा दिवा एवढा आपल्याला करायचा आहे आणि मनोभावे करायचं आहे. आपण जी गोष्ट मनोभावे करतो ती देवापर्यंत पोहोचत असते. आपल्या अंतःकरणातून आपण कुठलीही गोष्ट करायची असते. यासाठी आपल्याला देवासमोर छोटीशी रांगोळी, तेला तुपाचा दिवा, पंचपात्रात पाणी, नैवेद्याला खडीसाखर, हे सगळं सगळं साहित्य आपल्याला जवळ ठेवायचं आहे आणि पूजेला सुरुवात करायची आहे. सर्वात प्रथम आपण स्वतःला हळद कुंकू लावून घ्यायची आहे.
अर्चनाचे साहित्य पाणी लावा.
डोळ्याला पाणी लावून घ्यायचं.
पवित्रो वा सर्वावस्थांगतो वा यस्मरेत् पुंडरीकाक्षं सबाह्याभ्यन्तरशुचिः सर्वं शुचिः. मनामध्ये आपल्या प्रणम्यादौ सर्वकार्यार्थ सिद्धये विश्वेशं माधवं धुण्डिं दण्डपाणिं च भैरवं वन्दे काशीगुहां गंगा भवानीं मनकर्णिकाम्. नमस्कार करायचा.
नमस्कार.
मातृदेवो भव,
पितृदेवो भव, आचार्य देवो भव,
अतिथिदेवो भव, सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये अक्षत टाका. तिथे विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेभ्योगश्च करणं चैव सर्व
तू पण सांग.
हातावर आपल्या पाणी घ्यायचं, अक्षदा टाकायचं त्याच्यामध्ये.
ग्रहगुणविशेषण विशेष्टायां शुभपुण्यतिथौ. आपलं गोत्र म्हणा.
गौतम गोत्र.
आपलं नाव म्हणा.
मंजुषा माधव सराफ.
म्हणा, मम आत्मनः श्रुतिस्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम् अस्माकं कुटुंबानां क्षेम स्थैर्य प्राप्ती हेतुः जगदंबा प्रीतिद्वारा अद्य दिने यथाभक्ती फलार्चनं करिष्ये.
मम आत्मनः श्रुतिस्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अस्माकं कुटुंबानां क्षेम स्थैर्य प्राप्ती हेतुः जगदंबा प्रीतिद्वारा आद्य दिने यथाभक्ती फलार्चनं करिष्ये.
समोरच्या ताम्हामध्ये सोडून द्या. तत्रादौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं गणपती स्मरणं च करिष्येत. हात जोडा. वक्रतुंड महाकाय
काय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
गणपतीला नमस्कार करा.
जय गणेशा.
गणपतये नमः. जमिनीला नमस्कार करा.
जमिनीला नमस्कार करा, दिव्याला नमस्कार करा, सूर्याला नमस्कार करा.
नमस्कार करा. नाथायै नमः. सूर्याला नमस्कार करा. सवितृ सूर्यनारायणाय नमः. आपण पूजेला घेतलेल्या पाण्याला नमस्कार करा. गंगादी सरस्वत्यै नमः. पळीभर पाणी तांब्यामध्ये सोडून द्या.
पळीभर पाणी तांब्यात
स्मरणाख्येन कर्मणः कर्मांगदेवता प्रियतां नमः. हात जोडा. अथ ध्यानम्. अक्षस्रक्परशुगदेशपुरुषं
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते.
शूलं पाशसुदर्शनै च ददतीं हस्तैः प्रवालप्रभां सेवे सैभमर्दिनीमिह महालक्ष्मीं सरोजस्थितां. जगदंबा जय.
माता की जय.
रोजच्याप्रमाणे डाव्या हातामध्ये अर्चनाचं साहित्य घ्यायचं. उजव्या हाताच्या मधल्या दोन बोटं आणि अंगठ्याने अर्चनाचं एक एक साहित्य एक एक नाव घेतल्यावरती जगदंबेला समर्पण करायचं. माझ्या पाठीमागे नाव घ्यायचं आणि स्क्रीनवर नाव दिसण्याची सोय आजही केलेली आहे. सुरू करूया अर्चन. शातोदर्यै नमः.
शातोदर्यै नमः.
शांतिमत्यै नमः.
शांतिमत्यै नमः.
निराधारायै
निराधाराय नमः.
निरञ्जनायै नमः.
निरंजनाय नमः.
निर्लेपायै नमः.
निर्लेपाय नमः.
नित्यायै नमः.
नित्यायै नमः.
निर्मलायै नमः.
निर्मलायै नमः.
निराकाराय नमः. निराग जगदंबा. निर्गुणाय नमः. निष्कलाय नमः. शांताय नमः. कामाय नमः. जगदंब जगदंब. नित्यमुक्ताय नमः. निर्विकाराय नमः. निष्प्रपंचाय नमः. निराश्रयाय नमः. नित्यशुद्धाय नमः. नित्यबुद्धाय नमः. निरंतराय नमः. निष्कारणाय नमः. निष्कलंकाय नमः. निरुपदये नमः. निरीश्वराय नमः. निरागाय नमः. रागमथन्ये नमः. निर्मदाय नमः. मदनाशिन्ये नमः. निश्चिंताय नमः. निरहंकाराय नमः. निर्मोहाय नमः. मोहनाशिन्ये नमः. निर्मयाय नमः. निष्पापाय नमः. पापनाशिन्ये नमः. निष्क्रोधाय नमः. निर्लोभाय नमः. लोभनाशिन्ये नमः. निस्संशयाय नमः. संशय निर्भवाय नमः. भवनाशिन्ये नमः. निर्विकल्पाय नमः. निराबाधाय नमः. निर्भेदाय नमः. भेदनाशिन्ये नमः. निर्नाशाय नमः. मृत्युमथन्ये नमः. निष्क्रियाय नमः. निष्परिग्रहाय नमः. निस्तुलाय नमः.
निरपायै नमः. निरपाय नमः. दुर्गमायै नमः. दुर्गायै नमः. दुःखहन्त्रे नमः. सुखप्रदाय नमः. दुष्टदुराय नमः. दुराचार समन्वय नमः. सर्वज्ञाय नमः. सांद्रकरुणाय नमः. समानाधिकवर्धिने नमः. सर्वशक्ति सर्वमंगलाय नमः. सद्गतिप्रदाय नमः. सर्वेश्वराय नमः. सर्वमये नमः. सर्वमंत्रस्वरूपे नमः. सर्वयंत्रात्मिकाय नमः. जगदंब. सर्वतंत्ररूपाय नमः. मनोन्मनीय नमः. जगदंब. माहेश्वर्यै नमः. महादेव्यै नमः. महालक्ष्म्यै नमः. पूर्णप्रियाय नमः. महारूपाय नमः. महाउज्जाय नमः. महापातकनाशिने नमः. महामायै नमः. महामाय नमः. जगदंब. महाशक्त्यै नमः. महारत्यै नमः. महा जगदंब. महेश्वर्याय नमः. महावीर्याय नमः. महाबलाय नमः. महा जगदंब. महासिद्ध्यै नमः. महायोगेश्वर्यै नमः. महातंत्राय नमः. महामंत्राय नमः. महासनाय नमः.
महायागक्रमराज्याय नमः. मनुविद्याय नमः. चंद्रविद्याय नमः. सदाशिवाय नमः. जगदंब पद्मासनाय नमः. भगवते नमः. सहस्राक्षाय नमः. कुलदेवताय नमः. या ठिकाणी अर्चन पूर्ण झालेलं आहे. जगदंबेला हळद कुंकू वाहून घ्यायचं, फूल व्हायचं. जगदंबेला फूल वाहून घ्यायचं. जगदंबेला खडीसाखरेचा असू द्या, खडीसाखर, पेढा जे काही उपलब्ध आहे त्याचा नैवेद्य दाखवा. प्राणाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः. चा दिवा ओवाळा. दीप, धूप, दीप, नैवेद्य दाखवा. धूप दीप ओवाळून नैवेद्य दाखवून देवीची आराधना करा. मनोभावे देवीला प्रार्थना करा. सर्व सुख समृद्धी, आयुष्य, आनंद, आरोग्य सगळं तुझी कृपा राहू दे, तुझा आशीर्वाद राहू दे. आम्ही तुझे लेकरे आहोत देवी, तुझा आशीर्वाद आमच्यावर राहू दे, एवढंच मागणं मागायचं, बाकी काय नाही. लेकरांना चुकलं माफ कर आई, शरण आहे तुला जगदंबे. तुझी कृपा सगळ्या जगतावर राहू दे, सर्व सुखी राहू दे. जय.
अतिशय छान अशी कुंकुमार्चन देवीची पूजा संपन्न झाली आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आपण उपलब्ध सामग्रीमध्ये देवीची सेवा करू शकतो.
एतानि नामानि अर्चन जगदंबा अर्पणमस्तु.
आणि या सर्व पूजेमुळे घरातील वातावरण अतिशय प्रसन्न, सुखदायी, आनंददायी असं होतं, याची अनुभूती आपल्याला मिळते.
तुम्ही पाहू शकता किती छान वाटतं हे.
माझी जगदंबा इथं आहे की माझी रेणुका आहे.
हिडी.
शानी माझी बाई. जय जगदंबे आई, माझं लक्ष दिस बाहेर कोणी आले, मला माफ कर.